जी एस टीची नोंदणी करणे आणि जी एस टी भरणे. G S T registration and filing. G S टीचा फुल फॉर्म आहे गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स. पूर्वी वस्तूंवर आणि सेवांवर वेगवेगळा कर लावला जात असे. आता एकत्रितपणे जी एस टी लावला जातो. जी एस टीमुळे व्यावसायिकांना कर भरणं सोपं झालं आहे. बांधकाम म्हणजेच कन्स्ट्रक्शनच्या सेवांवर अठरा टक्के जी एस टी दर आहे. तुमची वार्षिक उलाढाल म्हणजेच टर्नओव्हर वीस लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर जी एस टी नोंदणी करणं उपयुक्त आहे. त्यासाठी तुमची सर्व कागदपत्र अपडेटेड असली पाहिजेत. ज्यांच्याकडे जी एस टी असेल अशा कंत्राटदारांना मार्केटमध्ये जास्त कामं मिळतात. जी एस टी नोंदणी कशी केली जाते ते बघूया. सर्वप्रथम भारतीय कर विभागाच्या अधिकृत वेबसाईटला H T T P S W W W dot G S T dot G O V dot in याला भेट द्या. त्यावर सर्व्हिसेस मेन्यूवर क्लिक करा आणि रजिस्ट्रेशन हा पर्याय निवडा. तुमच्या व्यवसायाशी संबंधित आवश्यक माहिती म्हणजे नाव, ईमेल, व्यवसायाचा पत्ता आणि अन्य माहिती लिहा. महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष द्या. तुमचा व्यवसाय ज्या राज्यात आहे त्याच राज्यात जी एस टीची नोंदणी होणं आवश्यक आहे. तुमच्या कंपनीच्या नावाची नोंद नसेल तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या नावाने नोंदणी करू शकता. तुम्ही दिलेली माहिती पडताळून बघण्यासाठी तुम्हाला एक ओ टी पी पाठवला जाईल. ओ टी पी टाईप केल्यानंतर तुम्हाला एक तात्पुरता नोंदणी क्रमांक म्हणजेच टी आर एन मिळेल. आता पुन्हा रजिस्ट्रेशन हा पर्याय निवडा आणि टी आर एन नंबरने लॉग इन करा. त्यानंतर आवश्यक ती सर्व माहिती भरा आणि ॲक्शन या टॅबवर क्लिक करा. या फॉर्मचे दहा भाग आहेत. ते कशाबाबत आहेत हे आता बघूया. पहिल्या भागात व्यावसायिक माहिती भरा. उदाहरणार्थ व्यवसायाचे नाव, नोंदणीचे कारण इत्यादी. पुढचे काही भाग वैयक्तिक माहितीशी संबंधित आहेत, जसे की नाव, phone number, email I D, PAN. या भागात तुम्हाला तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो जोडायचा आहे. पाचव्या भागात व्यवसायाच्या ठिकाणाची माहिती लिहा आणि संबंधित कागदपत्र जोडा.
सहावा भाग व्यवसायाच्या इतर क्षेत्राशी संबंधित माहितीचा आहे. सातव्या भागातील सेवा किंवा उत्पादनाचे तपशील भरताना तुम्हाला एच एस एन कोड माहीत करून घेणं महत्त्वाचं आहे. आठवा भाग राज्याबद्दलच्या विशेष माहितीबाबत आहे आणि नववा भाग आधार प्रमाणीकरणासाठी आहे. त्याची पडताळणी करण्यासाठी ओ टी पी वापरला जातो. शेवटी तुमचा अर्ज जमा करा आणि ई व्ही सीच्या माध्यमातून ओ टी पीच्या आधारे माहिती सत्यापित करा. तुम्ही दिलेली सर्व कागदपत्र स्वीकारली गेल्यानंतर तुमची जी एस टी नोंदणी पूर्ण होईल. तुम्हाला जी एस टी नोंदणीविषयी आणखी काही प्रश्न असतील तर तुमच्या स्थानिक कर विभागाशी संपर्क करू शकता.